सुई घ्या, पोता घ्या. नवरा जास्त बडबड करत असन तर त्याचं तोंड शिवाले सुई आणि धागा घ्या. मणी घ्या, डोरले घ्या, घुंगरू घ्या, मणी घ्या, काळी पोत घ्या, बांगड्या घ्या, बांगड्या घ्या, पोता घ्या, सुई धागा घ्या. नवरा जास्त बडबड करत असन तर त्याचं तोंड शिवाले सुईनं धागा घ्या. जर कोणी यूट्यूबवर व्हिडिओ नाचासाठी बनवत असेल तर त्यांनी पायात बांधाले घुंगरं घ्या. मावशी मावशी, काळा धागा आहे का हो? हाय हाय, काळा धागा बी आहे, पायाले बांधाचा धागा आहे, गळ्यात बांधाचा धागा आहे, पोता आहे, बांगड्या आहे, घुंगरं आहे. हे काकू काकू, हो काकू, मला बांगड्या दाखव बरं. हो बेटा, तुला बांगड्या बी दाखवतो, पोताही दाखवतो, पण माझ्या डोक्यावरलं वजन थोडंसं खाली घेऊ लाग बरं. अरे बापा, किती भारी आहे गं हे. हे खूपच छान पोत आहे. कितीची दिली मावशी तुम्ही? ही पोत एकदम स्वस्तात स्वस्त आणि मस्त पोत आहे. ही पोत एकदम बेंटेक्सची, शंभर टक्के बेंटेक्स आहे. याची किंमत फक्त दोनशे चाळीस रुपये आहे का ताई? काही कमी जास्त करा की काकू याची किंमत. याच्यात काय कमी जास्त करू? अशी दोनशे चाळीस आहे. असं कर्ज तू तीनशे रुपये देऊन टाक. नाही नाही काकू, मी दोनशे चाळीस पेक्षा कमी देतो. आण आण पोत आण इकडे. ही पोत ना दोनशे चाळीस रुपयापेक्षा कमी ना मिळत नाही. आम्ही ठराविक किमतीवर विकतो. बरं मावशी, पोत राहू दे. असं कर, काळा धागा दे, पाच रुपयाचा जाऊ दे मला. घे ना ग बाई, घे ना, मी तुला एकदम स्वस्त पोत लावतो दोनशे चाळीस रुपयाची. नाही ग मावशी, मला पोत नको आहे. माझा नवरा घेऊन देईन त्यावेळेसच घालीन मी. वैष्णवी ताई, ए वैष्णवी ताई, घे ना ग पोत ते, किती छान आहे. एवढे पैसे नाही ग माझ्याकडे. उधार देत असेल तर बघ ना, मी बी घेतो मग. उधार नाही ग बाई, उधार कुठे देऊ मी तुम्हाला? मी आज या गावले, उद्या त्या गावले, परवा त्या गावले, अशी फिरते ग माय माझ्या पोटासाठी. पोता घ्या, सुया घ्या, बांगड्या घ्या, काळ्या मण्याच्या पोता घ्या. घ्या हो माय, पोता घ्या, बांगड्या घ्या, सुई घ्या, धागा घ्या, काळे धागा घ्या, मणी डोरलं घ्या. काय काय आहे वा आजी तुझ्यापाशी? आई आई, मला नेकलेस घेऊन दे. पोता आहे, बांगड्या आहे, काळ्या मनाची पोत आहे, पायात बांधाचे काळे धागे आहे, घुंगरं आहे. नवरा जास्त बडबड करत असेल तर तोंड शिवासाठी सुई धागा आहे. आलं व माय माय लेकरू शाळेतून. आई आई, मला आज काहीतरी बांगड्या घेऊन दे. अरे बाबा, आपण घरी जाऊ, हातपाय धुऊ. नाही नाही, मला आताच पाहिजे, आताच पाहिजे. पोरगी ना लय जिद्देल आहे बाई. दाखव बरं इले नेकलेस दाखव, एक बांगड्या दाखव. नेकलेसही आहे, बांगड्या आहे, पण हे तर खूप छोटी पोरगी आहे, याच्या मापाच्या भेटणं मुश्किल आहे. असं कर, आमच्या घराकडे येतो मग घेतो आम्ही. आता तुमचं गली ते पिंपळा पाचचं घर होय का? हो, तेच घर होय, तिकडे हे जा, आम्ही जातो आता. मला ना सुई धागा दे बरं, चांगला पक्का धागा दे. अहो ताई, हेच धागा पक्का आहे, याच धाग्याने गोदडी शिवतात. आणखी किती पक्का पाहिजे? मला ना गोदडी नाही शिवायची आहे, मला ना माझ्या नवऱ्याचं तोंड शिवायचं आहे. अहो बाई, मी मजाकी मजाकीत म्हणते माय, नवऱ्याचं तोंड शिवासाठी सुई धागा घ्या, तुम्ही तर खरंच शिवायला निघाले. नाही माय, माझा नवरा आहेच तसा, दारू पेला का निसता तोंडाचा बक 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 एवढा बक बक करते का डोकसं फिरू लागते. मग तुमचं डोकसं फिरू लागते तर मग तुम्हाला पंख्याचं काहीच काम नाही, पंखा बंद करत जा, तुमचं लाईट बिल बचावते.
कुठे माय लाईट बिल बचावतं बेवळा मा घरच्या निरा दारू तुडवते ना. सुई धागा नसेल तर फेविकॉल दे, फेविकॉल न शिवतो मी, फेविकॉलच लावून पक्क करतो तोंड. त्या बेवळ्याले माझ्या तोंडात मी बळबळ आहे, तोंडात ताकद आहे, बाकी काही नाही. एक लात मारली तर दहा ठिकाणी जाऊन पडतात. तुमची माई गत सारखीच आहे बापा, काय सांगता. आजकालचे नवरे बाय माणसं निरे दारूच्या पायी म्याड झाले. सुई घ्या, धागा घ्या, पोता घ्या, नवरा बंडल असेल तर तोंड शिवाचा धागा घ्या, सुई घ्या, धागा घ्या, पोता घ्या, मणी घ्या, डोरलं घ्या, काही पोत घ्या, घुंगरं घ्या पायात बांधासाठी घ्या घ्या, पोता घ्या, नवऱ्याचे तोंड शिवासाठी सुई धागा घ्या, पायात बांधासाठी घुंगरं घ्या. अहो बांगड्या बिलरवाली बाई, नवऱ्याचे तोंड शिवासाठी सुई धागा आहे तर बायकाचे तोंड शिवासाठी नाही का? आहे ना दादा, आहे. चावट बाई असली तर तिचं तोंड शिवासाठी बी सुई धागा आहे, पाहिजे का? आता मापाशी तर बाईच नाही, बायकोच नाही भेटून राहिली ना बापा मले, कोणासाठी देऊ? पण सहज विचारलं बा. मग बायको भेटल्यावर घेजो, पण माझा धंदा बंद व्हायच्या आधी बायको करजो. बायकोच भेटते का नाही भेटत तर काय माहीत, मुंजा राहावं लागते का तर. त्याच्या पुराईवर तशीच परिस्थिती येणार आहे. मग तर आम्हाला कुंभमेळ्यात जाऊन साधू बनायला पुरते, दुसरा इलाजच नाही. साधू बनसान तर अघोरी साधू बनजा, नाही तर लोकाले चिवत्या भंडून पोट भराचे साधू नका बनू. अघोरी साधू बनून काय बसू माणसाचं मांस खायला लावते का रे? चला या बाईच्या मागं लागून खरं नाही, हे सतरा गावची पाणी पिणारे, याच्या तोंडी लागणं बरोबर नाही. आणा हो ताई इथं मला पाहू द्या. आई आई हे घुंगरं घे घुंगरं. आता घुंगरं बांधून नाचायला कोण आहे तुमच्या घरी? हिच्या बापाच्या पायालाच बांधा लागन मला. तसंही लय चावटपणा करते, बाहेर जाते येत नाही घरी. घुंगरं बांधून असले म्हणजे बरं माहीत तरी पडन छन्नक छन्नक कुठे गेला कुठे नाही. अगं बाई तू बरोबर बोलली. हे बायाले घुंगरं बांधल्यापेक्षा माणसाच्याच पायाला बांधले तर बरं होईल, म्हणजे कुठे चावटपणा करायला गेले तर माहीत पडते, छन्नक छन्नक वाजते. सर्वच माणसं नाही तसे, शंभरात चार पाच माणसं, त्याच्यात माघरचा माणूस आहे. दाखवा बरं या पोरीसाठी नेकलेस दाखवा, आणि तिच्या हाताच्या हिच्या मापाच्या बांगड्या असेल तर बांगड्या दाखवा.
अ मावशी मावशी,
काय रे बाबू काय म्हणतो?
मा बाप घरी बोलावते.
तुझ्या बाप घरी बोलावते? आजकाल काका माणसाने बांगड्या भरणं चालू केले का? काही सांगता येत नाही बाई आजकाल माणसाचं. एरी आता बायावानी माणसाने पायाले काय धागे बांधणं चालू केले. हो हो माय, हे गोष्ट शंभर टक्के खरी आहे. पहिले ना बिअर बारमध्ये जे बाया काम करे पुरी बारी तेच पायाले धागा बांधले, आता तर सर्रास बांधायला भिडले. काय सांगतो बापा कलियुग हो, याच्या पुढे कसं कसं पाहायला भेटन काही सांगता येत नाही. ये जाऊ मावशी मग. हो हो येतो. काही जाऊ नको माय, एक नंबर चावट माणूस आहे गावातला ते. अशाच फेऱ्यावाल्या बाया आल्या गावात का बोलावते घरी. आम्ही बी बावन गावचं पाणी पिलेलं आहे, माणसाच्या नसा नसा वयतो, आम्ही काही एवढे बुद्धू नाही राहिलो. कुठे जायचं कुठे नाही आम्हाला पहिलेच समजते. पहा मित्र, इथपर्यंत आमची बांगडा बिलोर विक्रीचा व्हिडिओ बनला आहे. याच्या पुढील व्हिडिओ लागत असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनतीने आम्ही व्हिडिओ बनवतो, तरी तुम्ही या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करत जा. भेटू मित्र पुढच्या व्हिडिओमध्ये.